शेवटचा जुवाय असं मी त्या ठिकाणी मान मानतो या सगळ्या लढ्यांमधला त्यांना किंवा ह्या गॅटला हाणून कसं बाळता येईल याचा याचा त्यांनी असणारा जो आराखडा तयार केला होता आणि तो आमंत्रण करण्याच्या दृष्टीने त्यांनी ते पावलं तात ते मला आता असणार सगळ्यात मोठं धारक एक म्हणता येईल दशकामध्ये सामाजिक दृष्टीने ज्याला असणारा धाडसाचे निर्णय घेणे असं म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये ज्याला डिफाय ज्याला आपण म्हणतो फाय करण्याची असणारी वृत्ती ही बाबांमधली होती <laughs> आणि ती अनेक आंदोलनामधून त्या ठिकाणी आली असेल असेल किंवा एक एक गाव त्याच्यामध्ये नंतर राहिलं नंतर जोडण्यात आलं बाबा दळवी आल्यानंतर एक मसन वाटा सुद्धा त्याच्यामध्ये जोडण्यात आला होता की त्या काळी मी असं म्हणेन की गावामध्ये न रुचणाऱ्या गोष्टी पण या घडल्या पाहिजेत झाल्या पाहिजेत दे। त्याच्यासाठी पूर्णपणे चांदापासून ते बांदापर्यंत त्यांनी असणार आंदोलन या ठिकाणी सुरुवात केली मी असं म्हणेन की त्या काळामध्ये सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणं आणि त्याच्याच बरोबर गोर एक दिशा देण्याचं असणारं कामकाज बाबा आढाव आणि त्यांच्या बरोबर त्या सगळ्या सगळ्या मंत्र्यांनी शेवटचा दुवा आहे असं मी त्या ठिकाणी मा मानतो या सगळ्या लढ्यांमधला त्यांना पूर्ण शाहू फुले अमृतवाद्यांच्या वतीने मानाचा मुजरा आणि त्याचबरोबर अभिवादन या ठिकाणी करतो कष्टकऱ्यांची नेते नंतरची असताना हा त्यांचा काळ त्याच्यामध्ये पण सगळ्यात मोठा मी असं म्हणेन त्यांचा की हा सोशल डिफायन्स जो आहे सामाजिक बंडखोरीचा जो भाग आहे तो सगळ्यात मोठा भाग आहे आणि जॉर्ज फर्नांडिस असेल किंवा जे मेहता असतील दत्ता सामंत असतील यांच्यानंतर कोण असं जर म्हटलं तर त्याच्यानंतर मग बाबा आडाव यांनी असणारा कामगारांच्या चळवळी म्हणजे असंघटित कामगारांच्या चळवळी या असणाऱ्या मोठ्या प्रमाणात आणि त्याला असणार कायद्याच्या चौकटीमध्ये आणि त्यांना कशा रीतीने असणार संरक्षण देता येईल या दृष्टीचं त्यांचे ते योगदान मोठे असून त्या ठिकाणी मानतो सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक मी असं म्हणेन ज्यावेळेस याचा करारनामा मागतात त्याच बाई वैद्य आणि बाबा ह्या गॅटला हाणून कसं पाडता येईल यांचा याचा त्यांनी असणारा जो आराखडा तयार केला होता आणि तो कर करण्याच्या दृष्टीने त्यांनी ती पावलं टाकली ते मला वाटतं असं सगळ्यात मोठं धाडस होत असं त्या इंटरनॅशनल फोर्सेसला अंदावरती घेण्याचा भाग होता असं मी त्या ठिकाणी मानतो थँक्यू